वैभववाडी बाजारपेठेत घुमला फार्मर आयडीचा नारा, फार्मर आयडी काढण्यास नागरिकांना केले आवाहन. वैभववाडी तालुका कृषी विभाग व अर्जुन रावराणे विद्यालयाच्या वतीने आयोजित रॅलीने वेधले साऱ्यांचे लक्ष. केंद्र शासन व महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमाने महाराष्ट्रात कृषी क्षेत्रात आमूलाग्र बदल घडविण्यासाठी अनेक नवनवीन उपक्रम शासनाच्या वतीने राबविले जात आहेत. शेतीशी संबंधित सर्व घटकांना एकत्रित आणण्यासाठी एक क्रांतिकारी प्रणाली विकसित केली आहे. या माध्यमातून शेतकऱ्यांची एक नवी ओळख निश्चित केली जाणार आहे. शेतीच्या सर्व प्रक्रियामध्ये अचूकता आणि पारदर्शकता यावी यासाठी प्रत्येक शेतकऱ्याला फार्मर आयडी दिला जाणार आहे, ज्यामध्ये शेतकऱ्यांचा आधार क्रमांक व जमिनीचा सातबारा याबाबत माहिती समाविष्ट असणार आहे. या फार्मर आयडीच्या माध्यमातून शेतकरी वर्गाला प्रधानमंत्री किसान योजना, पीक विमा आणि नुकसान भरपाई, डिजिटल जलद पीक कर्ज अशा सरकारी योजनांचा लाभ पारदर्शक प्रक्रियेद्वारे मिळणे सुलभ होणार आहे. याशिवाय आधुनिक तांत्रिक सहाय्य व शेतकरी वर्गाला अधिक उत्पादनक्षम शेतीसाठी मार्गदर्शन मिळणार आहे. या पार्श्वभूमीवर फार्मर आयडी आवश्यक आहे. तो तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांनी त्वरित काढावा या उद्देशाने वैभववाडी तालुका कृषी विभाग व अर्जुन रावराणे विद्यालय वैभववाडी यांच्या संयुक्त विद्यमाने आज आठवडा बाजाराच्या दिवशी जनजागृती करण्याच्या हेतूने बाजारपेठेतून शालेय विद्यार्थी व कृषी विभाग वैभववाडीचे कर्मचारी यांच्या वतीने रॅली काढण्यात आली. घरोघरी एकच नारा, फार्मर आयडी काढा, फार्मर आयडी आहे खास, शेतकरी योजना मिळणार हमखास, अशा घोषणा देत विविध योजनांच्या माहितीचे बॅनर दर्शवून बाजारपेठेतील नागरिकांचे लक्ष वेधून घेतले. शिवाय शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना आपल्या कुटुंबातील वाडी, वस्ती व गावातील सर्व शेतकरी बांधवांना फार्मर आयडीचे महत्त्व सांगून त्यांना आपल्या जवळच्या सेतू केंद्रात जाऊन फार्मर आयडी काढण्यास आवाहन करा, असे कृषी अधिकारी यांनी विद्यार्थ्यांना सांगितले. यावेळी तालुका कृषी अधिकारी निरंजन देशमुख, मुख्याध्यापक BS Natkar, मंडळ कृषी अधिकारी UG Mandawad, MK Shinde, कृषी पर्यवेक्षक PB Lambor, AR Patil, VS Tirwade, कृषी सहाय्यक BS Waghmode, AH Patil, RS Shelke, RR Kale, VS Mule, DD Masekar, SS Godam, MM Bhujang, SD Nalawade, YD Jadhav, Panlot WDT तसेच प्रशालेचे सर्व शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
घरोघरी एकच नारा.
No. 1 Nirdhar news, Vaibhavwadi.